नमस्कार, आज मी बनवते होळीच्या निमित्ताने पुरणपोळ्या. तर त्यासाठी मी काय घेतलं आहे, किती साहित्य ते आपण बघूया. हे मी अर्धा किलो डाळ घेतली आहे, चणा डाळ, आणि हे अर्धा किलो गूळ आहे. सेम प्रमाणात घेतलं आहे. हा एक डबा हा सेम प्रमाणात घेतला आहे आणि हे अर्धा किलो आहे, हे पण अर्धा किलो आहे. आणि मी हा मैदा घेतला आहे, मैदा आहे पावणा किलो. आणि त्यासाठी मी परत पीठ मळण्यासाठी मी हा एकदम बारीक जिरोचा रवा घेतला आहे, ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार दोन चमचे. आणि हे मी तूप घेतलं आहे आणि हे मीठ आहे आणि वेलची पावडर, बस एवढंच, वेलची आणि जायफळ पावडर एवढंच साहित्य आहे. डाळ आता स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतली आणि मी पाणी तापत ठेवलं होतं. आता पाण्याला उकाळी आली. आता मी डाळ त्यात घालून घेते. आता याला कमीत कमी पंधरा मिनिट लागतील शिजायला, तो पण झाकण ठेवून थोडं शिजवून घ्यायचं. पुढे दाखवते मी. डाळ शिजते अजून तरी वेळ लागेल शिजायला, तोपर्यंत आपण ना मैद्याचं पीठ मळून घेऊया. आणि झाकण असं ना थोडं अर्धं ठेवायचं, नाहीतर मग ते पाणी वरती येतं. आता मी मैदा मळून घेते, त्यासाठी हे थोडं मीठ खूप जास्त नाही टाकायचं आणि एकदम कमी पण नाही टाकायचं, बरोबर लागेल एवढं टाकायचं. आणि तांब्यात पाणी घेतलं आहे, त्यात मी थोडी हळद टाकून घेते, म्हणजे थोडासा पुरणपोळ्यांना पिवळट कलर येईल, पिवळा असा. अरे बापरे, मैदा रवा टाकायचा राहिला, तो आता मी रवा टाकून घेते. हा दोन तीन चमचे रवा आहे, एकदम बारीक झिरोचा. त्याने पुरणपोळ्या ना एकदम सॉफ्ट होतात. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि पीठ जरा ना सैलसर मळायचं चपातीच्या पिठापेक्षा, कारण आपण रवा पण टाकला आहे, तर रवा तो भिजल्यावर थोडंसं पीठ घट्ट होईल ना, म्हणून.
तर पीठ मळून झालं आहे. आता तेल टाकून जरा अजून दोन मिनिट चांगलं मळून घेते. हळद अशी ना थोडीच टाकायची. आपल्याला पीठ ना सफेद दिसतंय, पण जेव्हा पुरणपोळी बनते ना तेव्हा ती पिवळ्या कलरची दिसते. जास्त हळद नाही टाकायची, थोडी टाकायची. मैदा आता मळून झाला आहे. आणि मैदा मळताना तुम्ही याच्यामध्ये जरी थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं ना घरातलं तरी पण चालू शकतं, पण मी मैदा टाकला आहे. अशा पण छान होतात आणि तशा गव्हाचं पीठ टाकलं तरी पण एकदम सॉफ्ट पुरणपोळ्या होतात. आता हे झालं आहे, मी आता थोडा झाकून ठेवते. डाळ बघूया कितपर्यंत शिजलेली आहे. अजून थोडी शिजायला लागेल. पुरणपोळ्यांना डाळ ना जरा चांगल्या क्वालिटीचीच घ्यायची, म्हणजे ती शिज एकसारखी शिजते सगळी. आणि मी अशी द थोडी भिजत वगैरे नाही ठेवली, डायरेक्टच करायला घेतले. तुम्ही भिजत ठेवली ना थोडा वेळ अर्धा तास पाण्यामध्ये तरी पण चालेल. बघूया आता कितपर्यंत शिजली डाळ. पाणी तर कमी झालं आहे. यातलं जे पाणी असतं ना त्याचीच कटाची आमटी बनते. हे पाणी असतं त्याचीच, ह्या पाण्याचीच कटाची आमटी बनते. हां, त्याच्यामध्ये थोडासा कांदा खोबऱ्याचं वाटण आणि जा जरा गरम मसाला, लाल मसाला घालून फोडणीला द्यायची, म्हणजे ती कटाची आमटी झाली.
आता डाळ शिजली आहे आपली.
अजून द पाच मिनिट तरी अजून शिजली पाहिजे असं वाटते. अजून थोडासा कण लागतोय मध्ये. हे एवढ्या पाण्यामध्ये ती बरोबर शिजणार. आणि तुम्ही पाणी जास्त होत असेल ना तर मग ते पाणी काढून टाकायचं. डाळ शिजल्यावर पाणी जर असेल ना तर ते काढून घ्यायचं, पूर्ण गाळून घ्यायचं पाणी आणि त्याच्यानंतरच गूळ घालायचं. पाणी असताना गूळ घालायचं नाही. डाळ शिजली आता, अजिबात पाणी नाही आहे आणि डाळ पण एकदम छान शिजली. हे बघा एकदम छान शिजली. आता मी गूळ टाकून घेते. पूर्ण पाणी सुकल्यावरच गूळ टाकायचं, गुळाला परत पाणी सुटणार ना.
पुरणपोळी बनवायला एवढी काय अवघड नाही आहे, एकदा जमली की मग जमणार.
आता हे किती वेळ परत शिजत ठेवायचं?
आता हे एकदम असं सुकेपर्यंत, हे गुळा गूळ सगळं सुकेपर्यंत शिजवून घ्यायचं.
इथेच फक्त वेळ जातो ना शिजवण्यामध्ये.
हां, इथेच फक्त वेळ जातो डाळ शिजेपर्यंत आणि गूळ टाकल्यावर शिजेपर्यंत.
डाळ आधी भिजत ठेवली अर्धा एक तासभर तर पटकन फक्त डाळ शिजेल.
हां, तरी जरा हा होतं, जरा लवकर शिजणार. आता मी थोडी अशी नाही ढवळून ढवळून ना थोडी आटवून घेते, सुकवून घेते ती. हे बघ परत पातळ झालं. तर यातच आपण ना वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेऊया.
काय काय याच्यात आहे?
वेलची आणि जायफळ जी पावडर केली मी आत्ताच बनवली फ्रेश.
ह्याची पावडर केली आहे. तरी साधारण किती वेलच्या घेतल्या?
तर दहा ग्रॅम वेलच्या घेतल्या आणि दोन जायफळं घेतलीत. मी एकदम बनवून ठेवते ना.
आणि ती नुसती पेस्ट केली, त्याचे पावडर केली.
हो, तर थोडी साखर टाकली त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये.
हां, मग त्याच्यात तुम्ही थोडी साखर टाकली आणि मग त्याची पावडर केली.
हां, आता बघा केवढी इथे एवढं इथपर्यंत घट्ट झालं आहे. अजून थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे, म्हणजे ढवळत राहायचं, ते टोपाला लागून द्यायचं नाही, असं ढवळत राहायचं सारखं घट्ट होईपर्यंत. अजून थोडंसं सुकलं पाहिजे. झालं आहे आता, एवढं घट्ट झालं आहे, म्हणजे चमच्याने असं पडत नाही आहे, एवढं घट्ट झालं आहे. आता गॅस बंद करायचा. तर मी गॅस बंद करते आणि थोडं थंड करून घेते आता. आता हे झालं आहे थंड थोडंफार, हे थोडं गरमच आहे. आता मी मिक्सरमध्ये लावून घेते. मी नेहमी मिक्सरमध्येच वाटते, कारण माझ्या मिक्सरला ना छान असं बारीक होतं, अजिबात कण वगैरे काय राहत नाही. थोडं थोडं असं लावून घ्यायचं मिक्सरला,
थोडा वेळ लागतो ना, पण पण होतं.
थोडासा वेळ लागतो पण होतं, छान होतं.
हे बघ किती छान झालं आहे बारीक. हे बघ थोडं पण नाही राहत, एक कणसुद्धा असा राहत नाही, एक पूर्ण बारीक होतं.
थोडासा वेळ लागतो पण होतं ना?
होतं, छान होतं.
पाट्यावरती देखील बा- बारीक.
पाट्यावर पण हो होतं. तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर वाटून वाटला तरी चालेल, पुरण यंत्र असेल त्यात पण चालेल. हे असं मी आता सगळं वाटून घेते. छान असं घट्ट झालं आहे मस्त. पीठ पण छान मऊ असं झालं आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. सुका मैदा हाताला लावून असं पारी करून घ्यायची आणि याचा पण असा गोळा करून घ्यायचा पिठाचा. तवा पण मी तापत ठेवला आहे. छान गोळा करून घ्यायचा. आपल्याला हवी तेवढी पातळ करून घ्यायची.
ते काही व्हिडिओमध्ये दाखवतात ना तेल पोळी, ती एकदम राऊंड राऊंड होते, गोल होते, ती काय असतं? ती तेल पोळी का?
ती तेल पोळी ती आता बनवण्याचा प्रकार वेगळा आहे.
म्हणजे तेलापासून बनते. ती आपल्या इकडे नसते, आपल्या महाराष्ट्रात नाही, आपल्याकडे पुरणपोळी.
हो, आपल्याकडे पुरणपोळी. तवा बघूया तापलाय का. पोळी झाली लाटून. आता तेल लावून घेते, थोडंसं तूप लावून घेते. आता एका साईडने ना जास्त भाजायची नाही.
लगेच परतून घ्यायची,
हो लगेच, म्हणजे थोडंसं असं कडक होऊन द्यायची एक साईडने अशी भाजून भाज कलर बदली व्हायला पाहिजे बस एवढी.
नाही तर ती काळी पडते ना अशी, जळून जाते.
हो, नाही तर मग ती जळते, जास्त डाग पडतात तिला. आणि ती कपडा घेऊन ना अशी साईडने शेकून घ्यायची.
आता आपण तूप लावून घेऊया. थोडेसे डाग पडले तिला, एवढीच असे काळी, जास्त काळी नाही करायची. मऊ अशा लुसलुशीत पुरणपोळ्या तयार आहेत. तुम्ही पण करून बघा. धन्यवाद.